शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रचाराचा झंझावात सुरू आहे. बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस तापमान आहे, तप्त असं ऊन आहे आणि या उन्हामध्ये कार्यकर्ते प्रचार करीत आहे. खऱ्या अर्थाने जर बघायला जर गेलं तर शिर्डी लोकसभा मतदारसंघातला सर्वात शेवटचा तालुका, क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा असणारा तालुका तो म्हणजे अकोले तालुका. आणि अकोले तालुक्याची एक वेगळीच रचना आहे, भौगोलिक परिस्थिती तर फार वेगळी आहे. अगदी डोंगर, दरे, रस्ते, निसर्ग, पर्यटन असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि एकशे शहाण्णव गावांचं असणारा या तालुक्यामध्ये प्रत्येक गावात पोचायचं आहे, मतदारापर्यंत पोचायचं आहे, चिन्ह पोचवायचं आहे. आता माझ्याबरोबर बोलण्यासाठी लोकप्रधान न्यूजच्या रोखठोक चर्चेमध्ये माझ्याबरोबर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे तालुका प्रमुख आहे संजयजी वाकचौरे, तर त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणारे रोखठोक आणि एकदम खुलेआम. नमस्कार, तुमचं रोखठोकमध्ये या प्रोग्राममध्ये स्वागत करतो.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर पहिला प्रश्न असा मी तुमच्यासाठी टाकतोय, शिवसेनेच्या फुटीनंतर ज्या वेळेला दोन शिवसेनेचे भाग पडले, शिंदे सेना आणि उबाठा सेना, त्यानंतर ह्या दोन दोन्ही सेनेमध्ये अगदी आज भांडणं सुरू आहे, असली सेना कोणाची, नकली सेना कोणाची. तर जनतेमध्ये आज सोशल मीडियावरती उद्धव ठाकरे उबाठा गटाला म्हणजे उद्धव ठाकरेंना सहानुभूती दिसते, काय सांगाल त्याबद्दल?
निश्चितपणानं सहानुभूती दिसणं असणं हा सोशल मीडियाकरता पगारी नोकर ठेवल्यानंतर आपण कुठल्याही पद्धतीनं त्याचा प्रोपोगंडा करू शकतो, ही काय फार मोठी घटना नाही. पण जनतेमध्ये, कारण माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जो हिंदुत्वाचा विचार सांगितला, सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन देव, देश आणि धर्माचा जो विचार माननीय शिवसेना प्रमुखांनी सांगितला, काँग्रेसला जो विरोध केला, शरद पवारांशी मैत्री असताना सुद्धा राजकीय मैत्री कधी केली नाही, तो विचार ज्या माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी जपला त्या विचाराबरोबरच खरा शिवसैनिक आहे. आणि त्याच्यामुळं असली शिवसेना नकली शिवसेना ह्या वादात मी पडणार नाही. वारसा कौटुंबिक का वारसा विचारांचा या जर बाबीचा विचार केला तर माननीय नामदार शिंदे साहेबांनी माननीय शिवसेना प्रमुखांच्या विचारांचा वारसा पुढे नेला, तेच खरे शिवसैनिक, तीच खरी शिवसेना. याच्या या वादाबद्दल मला फार काही बोलायचं नाही, पण हे माझं मत आहे आणि हे तमाम शिवसैनिकांचं मत आहे. आणि कमर्शियल प्रो म्हणजे व्यावसायिक सोशल मीडिया चालवून स्वतःच्या इमोशनल ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार आहे तो येत्या चार तारखेला महाराष्ट्रात उघड होईल, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही.
मला यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न मी असा करतोय की प्रामुख्याने मतदारसंघामध्ये म्हणजे पाच वर्षापूर्वी लोखंड्यावरती म्हणजे अक्षरशः मतदारसंघामध्ये नाराजी होती की ते मतदारसंघात फिरते नाही. आताही पण तोच सूर आहे. गेले एक सहा ते आठ महिन्यापासून ते प्रचार प्रचार प्रसार करताय आणि वेगवेगळे उद्घाटन देखील करतायत, नारळ वगैरे फोड फोडताय. तर जनतेचा हा सूर आहे की ते मतदारसंघात फिरकते नाही. या संदर्भात तुम्ही काय सांगा आणि लोकांना कसं पटवून देणार तुम्ही?
नक्कीच लोखंडे साहेब मतदारसंघात आ येत नाहीत किंवा आले नाहीत हा आरोप होता. ज्यावेळी मी गेल्या दीड दोन वर्षापासून मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून काम करतो, त्यावेळी त्यावेळेनंतर आजपर्यंत साठ ते सत्तर वेळेपेक्षा जादा वेळा माननीय खासदार साहेब या मतदारसंघात आले. कुठलाही लोकप्रतिनिधी अथवा नेता हा ज्यावेळी एखाद्या मतदारसंघात जातो त्यावेळी तिथलं जे स्थानिक युनिट आहे, तिथलं जे पक्षाचं युनिट आहे, हे पक्षाचं युनिट किती कार्यक्षम आहे, त्यांनी समोरचा लोकप्रतिनिधी किंवा समोरचा नेता किती जनतेपर्यंत नेण्याचा, अर्थात खासदार साहेब लोकांपर्यंत पोहोचले नाही हे त्या पक्ष संघटनेचं अपयश आहे. पण लोकप्रतिनिधी म्हणून ते खासदारांवर लोटलं जातं हे जरी खरं असलं तरी मी तालुका प्रमुख झाल्यानंतर खासदार साहेबांचे सत्तरपेक्षा अधिक दौरे या तालुक्यात झाले. आम्ही त्या ते एल सी डी मोठे मोठे जे मराठी शाळांना देतात ते सगळ्यात पहिल्यांदा खासदार म्हणून माननीय खासदार साहेबांनी दिले, कॉम्प्युटर दिले. कोथळ्याची दुर्दैवी घटना घडली तिथे माननीय खासदार साहेब गेले. परवा धुमळवाडीची इलेक्ट्रिक शॉक लागून जी घटना घडली त्या मुरघास करणाऱ्यांना तिथे माननीय खासदार साहेबांना वेळ नव्हता, त्यांच्या स्नुषा तिथे गेल्या. पागीरवाडीच्या घटनेत सुद्धा त्यांचे कुटुंबीय पोहोचले. त्याच्या आधी जी जळीताची घटना शमशेरपूर जिल्हा परिषद गटात घडली होती तिथेही माननीय खासदार साहेब पोहोचले. सिन्नरच्या रोडवर त्या पुणे नाशिक हायवेवर जो एक अपघात घडला होता, जे दोन मामे भाचे का भाऊ भाऊ एक्सपायर झाले होते काहीतरी, तिथेही खासदार साहेब गेले होते. असं अजिबात नाही. घडणाऱ्या घटना ह्या त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जर संबंधित लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचल्या तर लोकप्रतिनिधी तिथपर्यंत पोहोचतोच, हा माझा अनुभव आहे. आणि माननीय खासदार सदाशिव लोखंडे हा एक संवेदनशील मनाचा माणूस आहे, त्याच्यामुळं त्यांना फक्त न कळाल्यामुळं ते जनतेपासून किंवा पदाधिकाऱ्यांच्या अकार्यक्षमतेमुळं ते समाजापासून बाजूला राहिले होते. पण मी तालुका प्रमुख झाल्यापासून तो दुरावा शंभर टक्के कमी झाला आहे. तो आपल्या निदर्शनात अनेक वेळा आला आहे. कारण मी चुकीचा वागणारा माणूस नाही आणि मी खोटं तर अजिबात बोलत नाही. पण खासदार साहेबांनी कधी टाळलंच नाही अकोल्यात येण्याला, फार दौरे झाले त्यांचे.
निश्चितच भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार जे आहे ते भाषणातून आरोप करताय की सदाशिव लोखंडे यांनी महिलांच्या सॅनिटरी नॅपकिनमध्ये भ्रष्टाचार केला. त्याचबरोबर त्यांनी जी कंपनी आहे त्या कंपनीची सबसिडी देखील लाटली. अशा प्रकारचे गैरव्यवहार करणारा हा खासदार आहे. या संदर्भात त्यांनी अनेक वक्तव्य केली, याचं खंडन तुम्ही कशा प्रकारे रोखठोक भूमिकेत?
मी माननीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आता ते माजी का झाले हे त्यांच्या या सगळ्या वक्तव्यावरून लक्षात येतं. त्यांची त्यांनी केलेल्या कुठल्याही आरोपाला मी उत्तर देणार नाही, पण भाऊसाहेब वाकचौरे हे सनदी अधिकारी होते. त्यांना या देशाची लोकशाही, या देशाची न्यायप्रक्रिया चांगली ज्ञात आहे. त्यांनी लोकांना कन्व्हिन्स करता येत नाही म्हणून हा जो कन्फ्यूज करण्याचा प्रकार चालवला आहे. तर माझं मत आहे, हे ते जे आरोप करतात हे खरे असतील तर त्यांनी न्यायालयात जावं. कारण माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेब आणि त्यांचे ते ज्या कंपनीचे जे काम पाहणारे त्यांचे पुत्र आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही न्यायालयात जाऊ. खाजगीत माफी मागायची आणि सार्वजनिक जीवनात आरोप करायचे ही चुकीची पद्धत, ही एकदम चुकीची. आणि भाऊसाहेब वाकचौरे हे फिजिकली, मेंटली जे काय असतील कुठल्याच बाबतीत ते कॅपेबल आहेत असं मला वाटत नाही. आणि त्यांनी केलेल्या आरोपांकडं एक वयोवृद्ध झालेल्या माणसानं साठी बुद्धी नाठी झाल्यानंतर जे काय बोलावं त्या पद्धतीने ते बोलतात. वयोवृद्ध आहेत, माझ्या आजोबाच्या वयाचे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याकडं मी फार गांभीर्यानं पाहत नाही, कारण तो त्यांच्या वयाचा आणि वयामानापरत्वे होणाऱ्या बुद्धीचा तो दोष असू शकतो. आजोबा म्हणून ते त्यांना माफ केलं पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
अकोले तालुक्यामध्ये माजी आमदार देखील आहे, आजी आमदार देखील तुमच्याबरोबर आहे, परंतु जे आजी आमदार आहे, जे लोकप्रतिनिधी आहे, त्यांचा आणि तुमच्या संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांच्यामध्ये अंतर्गत पटत नसल्यामुळे, कुठल्याही गोष्टीमध्ये विचारविनिमय होत नसल्यामुळे थोडी विसंगती येते आणि त्याच भूमिकेतून कार्यकर्ते देखील प्रचारामध्ये इतके मन लावून प्रचार करत नाही जितका करायला पाहिजे, इतका जोर पाहिजे होता. म्हणजे आजी आणि माज माजी दोन्ही तुमच्याबरोबर आहे, सगळी यंत्रणा तुमच्याबरोबर आहे, म्हणजे विरोधात त्याच्या भूमिकेत अक्षरशः नाही, अक्षरशः एकदम कमीपणा आहे, तरी पण तुमचा प्रचार अगदी एकदम थंडावल्यासारखा होतोय. काय वाटतं तुम्हाला, काय सांगा?
आजी आमदार माननीय डॉक्टर किरण लहामटे साहेब आणि माजी आमदार माननीय वैभव भाऊ पिचड असतील किंवा माननीय मधुकररावजी पिचड साहेब असतील, यांचं काम अत्यंत जोरात चालू आहे. आमच्या पक्ष पातळीवर आम्ही संघटनात्मक आमच्याकडे मॅनेजमेंटला पदाधिकारी म्हणजे आमच्याकडे कार्यकर्ते आहेत, पण पदाधिकारी जे मॅनेजमेंट करण्यालायक आहे त्यांचा थोडा अभाव नक्की आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा चुका आमच्याकडून जरी होत असल्या तरी ज्येष्ठत्वाच्या भावनेनं आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब असतील, वैभवराव पिचड असतील आणि डॉक्टर किरण लहामटे असतील, हे आमच्या सगळ्या आमच्याकडून होणाऱ्या चुका पदरात घेऊन ते निश्चितपणानं जोरदार प्रचार करत आहेत. आणि बाजीराव दराडे आणि आजी आमदार यांचा जो काही वाद आहे हा वाद पूर्वी होता, पण सगळ्यांनीच ही भूमिका निश्चित केली की माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांचं लोकाभिमुख काम आणि समोर पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण याचं असलेलं कन्फ्युजन आणि मोदींबद्दल या देशातल्या या तमाम नागरिकांना असलेला आत्मविश्वास याच्यामुळे या वैयक्तिक जे काय कुरुगड्या आहेत नाही मला माहीत नाही, पण जरी असतील तरी त्या बाजूला ठेवून त्यांनी मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सगळ्यांनीच कंबर कसलेली आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही. भले काम जो तो ज्या त्याच्या पद्धतीने करीत असेल, पण काम महायुतीचंच करतो हे मात्र शाश्वत सत्य आहे. कारण मी दोन्हींच्याही प्रचार दौऱ्यात असतो, दोन्हींची भावना मोदी पंतप्रधान व्हावेत आणि ते पंतप्रधान होताना या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं एक मत एक बोट हे मोदींकरता वरती असावं. ज्या योगे वैभव भाऊ पिचड असतील, ज्येष्ठ नेते माननीय मधुकररावजी पिचड साहेब असतील किंवा या तालुक्याचे आमदार किरण लहामटे असतील, यांची मान कुठेही खाली जाणार नाही याच्याकरता त्यांचे प्रामाणिक प्रयत्न चालू आहेत. आणि ज्या प्रचारात थोड्याफार त्रुटी आहेत तो आमच्या चुका आहेत, आमचा अनुभव, आमची कुवत याचा विचार करता आमच्या क्षमतेपेक्षा मिळालेली मोठी जबाबदारी, त्याच्यातून आमच्याकडून होणारी विसंगती ह्या सगळ्या दोषाला आम्ही कारणीभूत आहे, समोरची पार्टी नाही. ते बिचारे समजून घेऊन अत्यंत प्रामाणिकपणे काम करतात. आणि या मतदारसंघात मग दोन वेळेला पिछाडीवर असलेले सदाशिव लोखंडे यावेळी नक्की पन्नास हजारपेक्षा अधिक मतांना आघाडीवर असतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेमध्ये आणि चर्चा देखील सुरू आहे. उबाठा गटाचे अनेक कार्यकर्ते बोलतात की ह्या वेळेला आमचीच चर्चा आहे, भाऊसाहेब वाकचौरे हे विजयी होतील आणि चर्चा आमची आहे आणि समोरचे जे लोखंडे आहे त्यांचं आम्ही डिपॉझिट जप्त करू, अशा प्रकारची चर्चा सुरू आहे. याबद्दल तुम्ही कसं खंडन कराल?
त्या उबाठाचे जे शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत त्यांचं मी निश्चितपणानं अभिनंदन करील. मी एकोणीसशे सत्त्याऐंशीचा शिवसैनिक आहे. एकोणनव्वदपासून या तालुक्यात शिवसेना निवडणुका लढवते. यांनी तळपाडे असतील, भांगरे असतील, दर निवडणुकीत वेगवेगळे उमेदवार करून अशाच पद्धतीचं आत्मविश्वासपूर्वक विधानं करून डिपॉझिट जाण्यापासून तर ते चार दोन हजारानं पडण्यापर्यंत आणि त्या पडण्याकरता स्वतः दोषी असण्यापर्यंत सगळं पुण्यकर्म यांनी केलं. त्याच्याबद्दल मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाही, कारण ते आमचे जुने सहकारीच आहेत. पण त्यांनी ज्यावेळी काशीनाथ साबळे उभे होते आणि सात हजार मतं पडले त्यावेळीसुद्धा ते मतमोजणी होईपर्यंत म्हणत होते निवडून तर आमचाच उमेदवार येणार. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने त्यांच्या आत्मविश्वासाला दाद दिली पाहिजे. राहिला प्रश्न माननीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या खासदारकीचा, या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा या तालुक्यानं नव्हे या महाराष्ट्रानं पाहिलं का महाराष्ट्राची बुलंद तोप सकाळीच धडाडणारा अलाराम संजय राऊतांची या अकोल्यात सभा झाली, त्या सभेची काय अवस्था झाली ती या तालुक्यानं पाहिली आणि त्याच्या अनुषंगानं यांना असलेला जनमताचा प्रचंड पाठिंबा फक्त तो त्या सभेत दिसला नाही, तो का दिसला नाही याचं त्याने आधी आत्मपरीक्षण करायचं, नंतर निकालावर आपण नंतर चर्चा करू.
खऱ्या अर्थाने ह्या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होते, वंचितच्या देखील उत्कर्षा रुपवते आहे आणि रात्री अगदी म्हणजे अकोला तालुका आहे हा चळवळीचा तालुका आहे, विचाराचा तालुका आहे. जरी विचारधारा प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असल्या परंतु एक सामाजिक सलोखा या तालुक्यात कायम राहिलेला आहे. उत्कर्षा रुपवते यांच्या गाडीवरती काल रात्री दगडफेक झाली, तर साधारणपणे साडे अकरा ते बाराच्या दरम्यान हा प्रकार घडला. या तालुक्यासाठी एक निंदनीय गोष्ट आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच आपल्या तालुक्यातल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात या तालुक्याचे पोलीस स्टेशन अपयशी आहे. त्याचं कारणही तसंच आहे का काल उत्कर्षाताईंच्या गाडीवर जी दगडफेक झाली ती दगडफेक या तालुक्यात व्हायलाच नको. याबाबत माझं मात्र एक स्पष्ट मत आहे का त्या महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, या दोन्हीही हे कार्यकर्ते कधीच अशा प्रकारचा प्रकार करू शकत नाही. पण यापूर्वी तालुक्यात बारीचा घाट असेल, विठे घाट असेल, अशा ठिकाणी चोरीच्या उद्देशानं अशा घटना घडलेल्या आहेत. पोलिसांनी याची खात्रीनं चौकशी केली पाहिजे आणि हे जे चोर दरोडेखोरे यांचा बंदोबस्त केला पाहिजे. उत्कर्षाताई या आमच्या भगिनीच आहेत. त्यांच्या गाडीवर हल्ला झाल्यानंतर मी तात्काळ माननीय पालकमंत्री महोदय, एस पी साहेब, डी वाय एस पी साहेब यांच्याशी बोललो आणि त्यांना आम्ही विनंती केली का कुठच्याही परिस्थितीत ह्या गोष्टीचा छडा लागला पाहिजे. आज उत्कर्षाताई रुपवते होत्या म्हणून ह्या गोष्टीचा गावगावा झाला. काही जणांनी दगड आडवे टाकून या तालुक्यात मार खाला, पण त्याचा बोबाटा झाला नाही. अशा परिस्थितीत या तालुक्यात अशा दुर्दैवी घटना घडू नये आणि निवडणुकीच्या काळात ही घटना घडणं म्हणजे त्याच ही घटना करणाऱ्यांचं <coughs> अज्ञान एका जाणीवपूर्वक त्यांनी त्यांची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण हा तालुका सर्व राजकीय पक्ष, मला शंभर टक्के खात्री आहे महाविकास आघाडीत सुद्धा असं कृत्य कोणी करू शकत नाही. त्याच्यामुळे पोलिसांनी याची चौकशी करावी आणि शक्य जर झालं अशा प्रकारचं काही आंदोलन करण्याची वेळ आलीच या तपासाकरता तर मी स्वतः सर्वपक्षीय आंदोलनाच्या दृष्टीनं पुढाकार घेईल. उष्क उत्कर्षाताई ह्या आमच्या भगिनी आहेत आणि त्यांच्याबद्दल मला व्यक्तिशः नितांत आदर आहे. माझा आणि त्यांचा चांगला परिचय आहे. त्या आम त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत. मला ती घटना ऐकल्यानंतर अतिशय क्लेश झाला का मी या घटनेकडे राजकीय दृष्टिकोनातून पाहत नाही, पण चोर दरोडेखोरांची जर एवढी मजा असेल का एका टायमाला तीन चार गाड्या चालल्यात आणि तरी तुम्ही दगड मारू शकता, तर पोलीस प्रशासनानं आणि गृह विभागानं खात्रीनं आपलं स्वतःचं पुनर्मूल्यांकन करण्याची गरज आहे.
नक्कीच जनसामान्यामध्ये एक अशी एक चर्चा आता सुरू आहे की लोखंडे साहेबांच्या सभेला किंवा प्रचाराच्या जे कार्यालयाचे उद्घाटन असतील किंवा त्यांच्या रॅलीमध्ये लोक जमती नाही म्हणून ते आता नट म्हणजे गोविंदाला देखील त्यांनी आमंत्रित केले, याबद्दल काय सांगाल?
असा एखादा कार्यक्रम जर तुम्ही सांगितला, कार्यालयाचं उद्घाटन झालं, त्यालाही भरपूर लोक होते. आम्ही फार विशेष कार्यक्रम घेतलेच नाही. आम्ही लोकभेटीवर भर दिला. कार्यालयाचं उद्घाटन हाच एक आमचा मोठा कार्यक्रम झाला. तुमच्या स्मरणात जर दुसरा एखादा कार्यक्रम असेल तर तो तुम्ही मला सांगा.
नट आणण्याचं कारण असं का नट आणायचा किंवा लोकांना खासदार फिरत नाही, मग खासदारांच्या लोकप्रियतेच्या ऐवजी नटाच्या लोकप्रियतेचा फायदा घ्यायचा असा प्रकार नाही. आदरणीय गोविंदा हे राजकीय का याच्यातले राजकीय पटलातले एक व्यक्तिमत्व आहे. ते पाच वर्षे या संसदेचे कायदेमंडळाचे सदस्य राहिलेले आहेत आणि ते आमच्या पक्षाचे सदस्य असल्यामुळं त्यांचा जो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा त्यांनी जे सांगितलं का मी पक्षाकरता पडेल ते काम, कारण शिंदे साहेबांनी जे पोक्त सांस्कृतिक विचारधारा स्वीकारली का जिची या महाराष्ट्राला या देशाला गरज आहे आणि त्या विचारधारेचा पाईक म्हणून जास्तीत जास्त खासदार शिवसेना भाजपा युतीचे निवडून आले पाहिजे याच्याकरता त्यांचा चाललेला प्रयत्न आहे. हा मान्य गोविंदा यांच्या लोकप्रियतेवर आरूढ होऊन करण्याचा कार्यक्रम नाही, पण आमच्या पक्षाच्या सदस्यांची जर लोकप्रियता असेल तर त्या लोकप्रियतेचा फायदा आमच्याच पक्षाला झाला पाहिजे या भूमिकेतून आम्ही त्यांचा दौरा घेतला. त्याच्यामागं कुठलाही हे नाही. अकोले तालुक्यातली जनता कालही खासदार लोखंडे साहेबांबरोबर होती. सतरा दिवसात खासदार झालेला माणूस येतो. थोडंफार मतदान अकोल्यात कमी झालं असलं तरी आता त्यांना या तालुक्यात मतदान कमी होणार नाही. एकशे ब्याऐंशी गावांचा निळवंडाचा पाटाच्या पाण्याचा प्रश्न सोडित असताना अकोल्यात झालेली जी पाटाची गळती तिलाही चारशे कोटीचा निधी टाकला. प्लस जिथं पाणी गळून शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांनाही चाळीस लाख रुपये आपण नुकसान भरपाई माननीय खासदार साहेबांच्या प्रयत्नातून दिली. लोकाभिमुख सर्वाभिमुख काम करणारे खासदार म्हणून आदरणीय लोखंडे साहेब आहेत. त्यामुळं या मतदारसंघात गोविंदा आल्यानं आम्हाला फायदाच होणार आहे, कारण ते आमच्या पक्षाचे नेतेच आहेत. पण तसेही खासदार साहेबांची लोकप्रियता आहे, ते निवडून येणारच आहेत. पण प्रत्येकाची अपेक्षा राहते का मी अधिक मताने निवडून यावं. बारामतीत अजितदादांच्या लोकप्रियतेला कधीच ग्रहण नाही लागलं, कोणी उभं राहिलं तरी. पण तरीसुद्धा त्यांनी इतर का नेते मंडळी बोलून का का अधिकाधिक आपला आलेख उंच कसा होईल या दृष्टिकोनातून प्रत्येकजण प्रयत्न करतो. तशा पद्धतीने खासदार लोखंडे साहेबांच्या करता हा आम्ही केलेला प्रयत्न आहे. गोविंदांची मागणी मान्य खासदार साहेबांनी केलेली नाही. आम्ही सगळी जी कार्यकारिणी मंडळी आम्ही मान्य त्यांनी प्रवेश केल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं का साहेब जर शक्य झालं, आमचा ट्रायबल एरिया आहे, डोंगरी एरिया आहे आणि एखादा हिरो जर आ गोविंदासारखा हिरो जर आमच्याकडे आला तर लोकांना तो पहिल्यांदा पाहण्याचा योग मिळेल, कारण आपल्याकडे असे कार्यक्रम होत नाहीत. अलका कुबल एकदा आल्या होत्या, पण अदरवाईज कोणी हिरो हिरोईन आला असं घडलं नाही. आणि या तालुक्याचे सांस्कृतिक वारसा, सांस्कृतिक विरासत टिकवण्यासाठी भविष्यातही सिनेसृष्टीतले कलाकार या अकोले तालुक्यात येतील, ते राजकीय प्रवासाकरता येतील, सांस्कृतिक प्रवासाकरता येतील, वैचारिक प्रवासाकरता येतील किंवा सोशल वर्कच्या माध्यमातून येतील. ते जर आले तर त्यांचं शिवसेना नक्की स्वागत करेल.
नक्कीच तिरंगी लढत होते आणि खऱ्या अर्थाने ही लढत कोणाकोणामध्ये होईल असं तुम्हाला वाटतंय? तिरंगी लढत आहे.
आम्ही समोरचे जे दोन्ही उमेदवार आहेत ते नक्कीच तुल्यबळ आहेत.
आमच्याकडे दहा वर्षे खासदारकीचं पाठबळ आहे, माननीय लोखंडे साहेबांनी केलेल्या विकास कामांचं बळ आहे. त्याचबरोबर उस्क उत्कर्षाताई रुपवते यांचा राजकीय वारसा हा आमच्या राजकारणापेक्षा फार मोठा आहे. पण प्रत्येक गणिताला एक वेगवेगळी धार असते. उत्कर्षाताईंबद्दल नक्कीच आदर आहे. त्याच्यामुळं भविष्यात होणारी जी लढत आहे ही उत्कर्षाताई आणि माननीय खासदार सदाशिव लोखंडे यांच्यातच होईल. याचं दुसरं कारण असे का ज्यावेळी भाऊसाहेब वाकचौरेंची पहिली निवडणूक झाली, रामदास आठवले विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे, त्यावेळी रामदास आठवले व्यक्तिगत पातळीवर काही कोणावर ॲट्रॉसिटी करायला येत नव्हते, पण रामदास आठवलेंना बदनाम करण्याचं काम भाऊसाहेब वाकचौरेंनी त्या निवडणुकीत केलं आणि एक देशाचं नेतृत्व या शिर्डी मतदारसंघात उभं राहून यांनी बदनाम केलं आणि ते डॅमेज करण्याचा प्रयत्न केला. जसं पूर्वी भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निवडणुकीला उभे राहिले त्यावेळी काँग्रेसनं त्यांना पाडण्याकरता प्रयत्न केला आणि आत्ता त्याच्यानंतर माननीय ना नामदार रामदास आठवले साहेबांना ह्याच उबाठा सेनेनं पाडून मागासवर्गीय समाजाबद्दल किंवा एस सी समाजाबद्दल जी आपल्या मनातली जी खतखत आहे ती बाहेर काढून त्या समाजावर विनाकारण जे का ताशेरे ओढले, बदनाम केलं, त्याचा बदला हा समाज घेतल्याशिवाय राहणार नाही. भविष्यातली लढत ही फक्त शिवसेना आणि उत्कर्षाताई रुपवते यांच्यामध्येच होईल. कारण जो सर्व धर्म समभावानं चालणारा पुरोगामी मराठा समाज हा कधीही भाऊसाहेब वाकचौरेंना स्वीकारणार नाही.
भाऊसाहेब वाकचौरे ते भाषणामध्ये सांगतात मी संविधान वाचवण्यासाठी ही लढाई आहे.
मुळात भाऊसाहेब वाकचौरे हे संविधान वाचवण्यासाठी जर असते तर आता लोक म्हणतात भाऊसाहेब वाकचौरे काय मतदारसंघात होते, एकशे साठ दिवस लोकसभेचं कामकाज चालतं. भाऊसाहेब वाकचौरेंनी सभामंडप सोडून एखादं चांगलं काम केलेलं दाखवा. मी प्रत्येक तालुक्यात त्यांच्या नातेवाईकांचे असलेले पेट्रोल पंप, गॅस एजन्स्या, ट्रॅक्टर एजन्स्या जे काय असेल ते यानंच यांच्या नातेवाईकांच्या आर्थिक प्रगतीनं, यांच्या व्यावसायिक प्रगतीनं जर या देशाचं संविधान वाचणार असेल तर ते त्यांचं त्यांना लखलाप. असं संविधान वाचवण्याच्या बाबतीतला मी नाही. पण मी तुम्हाला एक सांगतो की यापूर्वी संविधानाच्या बद्दल सात सदस्यांच्या खंडपीठापुढं ज्यावेळी केस चालली, न्यायमूर्ती भूषण यांनी सांगितलं का जे महत्त्वाचे सात कलम आहेत हे या देशात कोणाच्याही बापाला बदलता येणार नाही. मोदीच काय, मोदींच्या सात पिढ्या आल्या तरी बदलणार नाही. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, त्या घटनेतल्या एक कलमाला सुद्धा कोणी हात लावू शकत नाही. कारण तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही अजिबात गैरसमज करून घेऊ नका. मी कोणाची खुशामत करण्याकरता हे विधान करीत नाही, त्याचा एक पुरावा देतो का विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेतलं एकही कलम कधी बदला म्हणून या देशात मागणी झाली नाही. पण त्यांनी न लिहिलेलं तीनशे सत्तर कलम बदला म्हणून या देशात चाळीस पंचेचाळीस वर्ष आंदोलन चाललं आणि ते या मोदी सरकारला बदलावं लागलं. हे विश्वभूषण डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचं यश आहे आणि त्या घटनेच्या मूळ गाभ्याला या जगात ब्रह्मदेवाचा बापसुद्धा हात लावू शकत नाही. त्याच्यामुळं संविधान वाचवा, संविधान वाचवा, संविधान वाचवा म्हणजे काय?
तुम्हाला सांगतो, गेल्या राजच्या गेल्या पंधरा वीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मुलायम सिंगांची संपत्ती आठ हजार कोटींवर गेली, लालू यादवांची संपत्ती सहा हजार कोटीवर गेली, मायावतींची संपत्ती चार हजार कोटीवर गेली आणि जगातली सर्वात श्रीमंत महिला म्हणून जिचं नाव आहे ती सोनिया गांधी, त्यांची चाळीस हजार कोटीची प्रॉपर्टी झाली. लोकांच्या डोळ्यावर भात बांधलेला नाही आणि आम्ही काय डोक्याला गोडतील चोळून हिंडत नाही. या देशात कोण चोर आहे कोण साव आहे हे आम्हाला कळतं. त्याच्यामुळं भाऊसाहेब वाकचौरेंनी मागच्या निवडणुकीत दोन हजार चारच्या दोन दोन हजार नऊला रामदास आठवलेंच्या विरोधात निवडणूक लढवताना यांनी जो माऊस पब्लिसिटीनं प्रोपगंडा करून मागासवर्गीय समाज बदनाम करण्याचं पाप केलं, ते पाप यांना या जन्मात कधीच खासदार होऊ देणार नाही.
नऊला दोन हजार नऊला
हा माझा शाप नाही, पण ही वस्तुस्थिती.
निश्चितच आपल्याबरोबर बोलण्यासाठी तालुका अध्यक्ष संजयजी वाकचौरे होते. तुम्हाला शुभेच्छा आहे प्रचारासाठी आणि सर्व कार्यासाठी. अ, रोखठोकचे ही चर्चा हे सदर पुढे सुरूच राहणार आहे. वेगवेगळ्या तालुक्यातले तालुका अध्यक्ष, वेगवेगळ्या पक्षांच्या नेत्यांबरोबर आपण चर्चा करणार. रोखठोक हा हे सदर बघा. वास्तविकता आणि सत्य मांडण्याचं काम आम्ही करत आहोत लोकप्रधान न्यूजच्या माध्यमातून. सचिन खरातसह शशिकांत सरोदे, लोकप्रधान news, Akole.